मऊसूत, जाळीदार आणि अगदी सोप्या पद्धतीने आज बनवूया चॉकलेट केक, तेही अंडे आणि ओव्हनचा वापर न करता. अगदी कढाईमध्ये तयार होणारा हा आपला चॉकलेट केक बघूया. नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. यासाठी एका बाउलमध्ये मी पाव वाटी तेल घेतलं आहे. पाव वाटी म्हणजे चारपैकी एक भाग तेल मी इथे घेतलं आहे. तेल तुम्ही कुठलंही घेऊ शकता. त्याच वाटीने मी येथे पाव वाटी घरी तयार केलेलं दही घेतलं आहे. दही आणि तेल व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच वाटीने मी येथे एक वाटी पिठी साखर घातली आहे. तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही एक वाटी पिठी साखर आणि त्यात अजून दोन ते तीन चमचे साखर वाढवू शकता. हे मिश्रण अगदी व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. यामध्ये हवा भरल्या जाईल आणि त्याचं जे मिश्रण आहे ते एकदम फ्लोई तयार होईल याप्रमाणे. यात आता आपण त्या सेम वाटीने दीड वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा आपण ह्या चाळणीमध्ये चाळून घेऊया. यामध्येच तीन चमचे कोको पावडर घेतला आहे. छोट्या चमच्यानेच अर्धा चमचा बेकिंग पावडर, त्याच चमच्याने पाव चमचा बेकिंग सोडा. हे सर्व जे साहित्य आहे ते चाळून घेऊया. चव वाढवण्यासाठी चिमूटभर मीठ येथे घालूया. अगदी हलक्या हाताने हे मिश्रण मिक्स होईल याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं आहे. फोल्ड आणि कट या पद्धतीने आपण हे मिक्स करणार आहोत. मिश्रण आपलं खूप घट्ट आहे, याला आपण व्यवस्थित पातळ करून घेणार आहोत. यासाठी मी येथे जवळपास एक वाटी दूध घेतलं आहे. आवश्यकता असेल त्यानुसार आपण दूध घालणार आहोत. दुधाचं प्रमाण कमी किंवा जास्त होऊ शकतं. मला येथे एक वाटी दूध संपूर्ण लागलेलं आहे. अगदी सैल, अगदी घट्ट असं नको, याप्रमाणे आपण मिश्रण तयार करून घेऊया. यामध्ये आता आपण केक टाकणार आहोत. यासाठी मी येथे बटर पेपर घेऊन घेतला आहे. ही प्रोसेस अगदी झटपट करायची आहे, कारण की तयार केलेलं जे मिश्रण आहे ते आपण जास्त वेळ ठेवणार नाहीये. तयार झालेलं मिश्रण या भांड्यामध्ये ओतून घेऊया.
मिश्रण तयार करतानाच मी कढई प्री हीट करण्यासाठी दहा मिनिटे ठेवलेली आहे. मिश्रण टाकल्यावर दोन ते तीन वेळेस आपण हलक्या हाताने डॅब करून घेऊया. प्री हीट केलेल्या कढईमध्ये आपण केकचं भांडं ठेवून तीस ते पस्तीस मिनिट याला बेक करून घेणार आहोत. यानंतर गनाश तयार करण्यासाठी येथे मी तीन चमचे कोको पावडर घेतला आहे. यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. एक लहान वाटी भरून मी येथे पिठी साखर घेतली आहे. आपल्या पहिल्या वाटीच्या प्रमाणानुसार म्हटलं तर अर्धा वाटी पिठी साखर. यात थोडंसं दूध टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यात गाठी पडणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. गाठी पूर्ण मोडल्या की त्यानंतर पुन्हा आपण यात दूध टाकणार आहोत. येथे मी जवळपास एक वाटी दूध घेतलेलं आहे. अगदी मंद आचेवर हे आपल्याला गणाश तयार करून घ्यायचा आहे. सारखं याला ढवळत राहायचं आहे, कारण की हे अगदी पाच मिनिटात तयार होते, परंतु खाली लागण्याची शक्यता असते. याप्रमाणे आपण हे गणाश तयार करून घ्यायचं आहे. इतकं घट्टसर असायला हवं. बघू शकता तीस मिनिटांनंतर केक अगदी व्यवस्थित बेक झालेला आहे. येथे मला तीस मिनिटं वेळ लागला आहे. तुमचा वेळ तीस, पस्तीस, चाळीसच्या दरम्यान होऊ शकतो. एकदा नक्की चेक करून बघायचं आहे. थंड होण्यासाठी याला झाकून घेऊया. झाकल्यामुळे वरचा सरफेस कडक होणार नाही. चाकूने आता कडा याच्या काढून घेणार आहोत. प्लेटमध्ये तयार झालेला केक पालथा करून घेऊया. याप्रमाणे दोन तीन थापा मारून केक अलगद आपला निघून जातो. बघू शकता. बटर पेपर आपण काढून घेणार आहोत. आपला जो गनाश होता तोही आपण थंड व्हायला ठेवलेला आहे. येथे मी आता एक जाळी घेतली आहे. तुमच्याकडे जर स्टँड असेल तर तुम्ही स्टँडचा वापर करू शकता. मी येथे याखाली प्लेट ठेवलेली आहे. यावर आता आपण थंड झालेला आपला चॉकलेट गनाश व्यवस्थित पसरून घेणार आहोत.
बघू शकता, याप्रमाणेच आपल्याला घट्ट असा गनाश तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये शायनिंग येण्यासाठी तुम्ही एक क्यूब बटरही दा टाकू शकतात. मी येथे बटर वापरलेला नाही आहे, अगदी तो पर्यायी आहे. व्यवस्थित स्प्रेड करून झाल्यानंतर हा केक आपण किमान तीन ते चार तास फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. अगदी खालपर्यंत हा गनाश आपला स्प्रेड व्हायला हवा. फ्रीजमध्ये आता याला ठेवूयात. चार तासांनंतर बघू शकता आपला केक व्यवस्थित सेट झालेला आहे. अगदी मऊसूत आणि सोप्या पद्धतीचा हा केक बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.